गुड मॉर्निंग आशाताई. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या हक्काच्या अशा ज्ञानप्रबोधिनी या चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, काल राहिलेला अर्धा व्हिडिओ मी आज कंप्लीट करत आहे. तर बघा, प्रश्न क्रमांक तीन, चूक की बरोबर पर्याय निवडा. तर पहिला प्रश्न काय आहे, तर झिरो ते पाच वर्ष वयोगटातील बालकांच्या मृत्यूची नोंदणी केल्यास आशांना प्रति रुपये पन्नास मोबदला मिळतो. तर हे उत्तर बरोबर असणार आहे. त्यानंतर बघा, प्रश्न क्रमांक दोन, प्रधानमंत्री मातृवंदना योजनेअंतर्गत बालकास दुसरा पेंटा लावल्यानंतर रुपये पन्नास मोबदला मिळतो. हे देखील उत्तर बरोबर असणार आहे. त्यानंतर बघा, पाच ते सहा वयोगटातील बालकास डी पी टी दुसरा डोस बूस्टर पूर्ण केल्यास प्रति बालक शंभर रुपये मोबदला मिळतो. हे मात्र चुकीचं वय असणार आहे, कारण आपल्याला माहिती आहे की इथं पंच्याहत्तर एवढा मोबदला आपल्याला मिळत असतो. त्यानंतर बघा, ग्राम पातळीवर किशोरवयीन मुलींची मुलीच्या बैठक्या बैठकी आयोजित केल्यास वार्षिक चार एकूण दोनशे रुपये मोबदला मिळतो. हे उत्तर बरोबर आहे. त्यानंतर बघा, वीस ते एकोणचाळीस वर्ष वयोगटातील महिलांना I F A गोळ्याचे पूर्ण वाटप केल्यास आशांना प्रति महिना रुपये शंभर मोबदला मिळतो. हे देखील चुकीचं उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक चौथा असणार आहे, एका वाक्यात उत्तरे द्या. तर राष्ट्रीय जंतुसंसर्ग म्हणजे एन डी डी दिवस वर्षातून किती वेळा साजरा केला जातो व त्याचे कित व त्याचा किती मोबदला दिला जातो? तर हा एन डी डी म्हणजे जंतुसंसर्गाचा जो कार्यक्रम आहे तो वर्षातून दोन वेळा साजरा केला जातो आणि आपल्याला त्याचे म्हणजे आशांना त्याचे दोनशे रुपये मिळतात. तर त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, गरोदर स्तनदा मातेचे एकूण किती बैठका घेण्याबाबत सूचना प्राप्त आहेत? तर या ज्या गरोदर आणि स्तनदा माता आहेत त्यांच्या दरमहा म्हणजे महिन्याला तीन बैठका घेणे घेण्याच्या सूचना आपणास प्राप्त आहेत. हे व्यवस्थित बघून घ्या तुम्ही, याचा स्क्रीनशॉट मारला तरी चालेल. तर याच्या पुढील तिसरा प्रश्न की एन सी टी कार्यक्रमाअंतर्गत कोणत्या वयोगटातील व्यक्तीचा सी बॅक फॉर्म भरणे आवश्यक आहे? तर उत्तर असणार आहे तीस वर्षापेक्षा अधिक वय असलेल्या प्रत्येक व्यक्तीचा हा सी बॅक सी बॅकचा फॉर्म भरणे आवश्यक आहे. तर त्यानंतर बघा, जननी सुरक्षा योजनेअंतर्गत लाभार्थी कोण असतात व किती मोबदला दिला जातो? तर हे आपल्याला माहिती आहे, कारण याच्यावरती आपण बऱ्याच दिवसांपासून काम करत आहोत. तर एस सी एस टी व बी पी एल प्रसूतीपूर्व तीनशे आणि प्रसूतीपश्चात तीनशे असे एकूण चारशे रुपयाचा लाभ त्याला जननी सुरक्षा योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना सॉरी जननी सुरक्षा योजनेअंतर्गत आपल्याला मिळणार आहे. तर त्यानंतर बघा, कुष्ठरोग नवीन केस शोधल्यास व एम बी पी बी चा आशांना किती मोबदला मिळतो? तर कुष्ठरोगाची नवीन केस शोधल्यास अडीचशे रुपये आणि जर एम बी एम बी असेल तर एम बीचं सहाशे आणि पी बीचं चारशे हे उपचार पूर्ण केल्यानंतर आपल्याला मिळत असतात. तर अशा प्रकारे याच्या पुढील प्रश्न क्रमांक पाच, सहा आणि सात हे साधारणतः दोन ते तीन तासानंतर हा व्हिडिओ अपलोड केला जाईल. त्यामुळे हा जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. याच्या पुढील व्हिडिओ किंवा याच्या पुढील तीन प्रश्नांचे विश्लेषण साधारणतः दोन ते तीस तीन तासानंतर येणार आहे. तोही व्हिडिओ तुम्ही नक्कीच पहा, तो तर अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. धन्यवाद.